कल्याण डोंबिवलीकरांसाठी वाहतूक कोंडी ही रोजची डोकेदुखी बनली आहे. यासाठीच कल्याण डोंबिवली रिंग रोड हा कल्याण, डोंबिवली आणि टिटवाळ्यामधील वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी एम एम आर डी एद्वारे विकसित केला जात असलेला एक प्रमुख प्रकल्प आहे. थोडक्यात, हा रिंग रोड म्हणजे केवळ एक रस्ता नाही, तर परिसराच्या विकासाची लाईफलाईन ठरणार आहे. कल्याण डोंबिवलीकरांसाठी हा मार्ग का महत्त्वाचा आहे ते पाहूया. प्रवासाच्या वेळेत मोठी बचत. कल्याण डोंबिवलीतील अरुंद रस्ते आणि वाहतूक कोंडीपासून मुक्तता होऊन प्रवाशांच्या वेळेत बचत होईल. वाहतूक कोंडीतून कायमची सुटका. बाहेरून येणारी अवजड वाहतूक थेट रिंग रोडने वळवली जाईल, ज्यामुळे शहरातील मुख्य चौकांमध्ये, उदाहरणार्थ दुर्गाडी, पत्रीपूल येथे होणारी कोंडी कमी होईल. कनेक्टिव्हिटीमध्ये वाढ. हा रिंग रोड केवळ कल्याण डोंबिवलीपुरता मर्यादित नाही, तर इतर मोठ्या प्रकल्पांना जोडला गेल्यानंतर समृद्धी महामार्ग, नवी मुंबई विमानतळ येथे जाणे सोयीचे होणार आहे. मात्र ह्या रिंग रोड प्रकल्पावर अचानक ब्रेक लागला. याचं मुख्य कारण होतं प्रकल्पासाठीचं भूसंपादन. या प्रकल्पात ज्यांच्या जमिनी जाणार होत्या त्यांना मिळणारा मोबदला आणि शेतकऱ्यांचा विरोध यामुळे हा प्रकल्प रखडला होता. पण डोंबिवलीची नस ओळखणारे तत्कालीन सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी स्वतः लक्ष घातलं आणि संपूर्ण चित्रच बदललं. रवींद्र चव्हाण यांनी केवळ आदेश दिले नाहीत, तर ते स्वतः शेतकऱ्यांच्या बांधावर गेले. शेतकऱ्यांसोबत संवादावर त्यांनी भर दिला, त्यांना विश्वासात घेतलं आणि वर्षानुवर्षे रखडलेला भूसंपादनाचा हा प्रश्न त्यांनी मार्गी लावला. एवढंच करून ते थांबले नाहीत, तर लाल फितीच्या कारभारात हा प्रकल्प अडकू नये म्हणून त्यांनी एम एम आर डी A आणि प्रशासनाकडे सातत्याने पाठपुरावा केला, निधी उपलब्ध करून दिला आणि तांत्रिक अडचणी दूर केल्या. आज या रिंग रोडचं काम वेगाने सुरू आहे. त्यामागे रवींद्र चव्हाण यांची इच्छाशक्ती आणि प्रयत्नांची पराकाष्ठा आहे. भूमिपूजन आम्ही केलं तर उद्घाटनही करू, कारण हे नेते केवळ प्रकल्पांची घोषणा करत नाहीत, तर ते वेळेत पूर्ण करण्यावर सुद्धा भर देतात.